तोडगा कुठंच निघत नाहीये, उलट आशा वर्करला नोटिसा पाठवल्या जात आहेत कामावून कमी करण्याचं.
मला वारंवार संप करावा लागत आहे. जर कबूल केलं होतं, जर ग्वाही दिली होती तर का आमचा जीआर काढला नाही, का आम्हाला दुबारा संप करण्याची वेळ आली?
जर तुम्ही आमच्याकडून जर काम करून घेत असला तर हे आम्हाला जमणार नाहीये.
5,000 देताय आणि फुकटचे काम जास्त घेताय.
12 जानेवारी पासून राज्यामध्ये पाहिलं तर आशा स्वयंसेविका या संपावरती आहे. आपण जर या संदर्भात पाहिलं तर ते छत्रपती संभाजीनगर शहरातील जिल्हाधिकारी कार्यालय आणि या ठिकाणी या आशा स्वयंसेविका या संघटनेकडून या स्वयंसेविकांकडून सध्याला आता या ठिकाणी थाळीनाद आंदोलन सध्या करण्यात येत आहे. गेल्या 12 जानेवारी पासून मानधन वाढीच्या मागणीला घेऊन या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. मानधन वाढीचा जीआर सरकारने लवकरात लवकर काढावा अशा मागण्याला घेऊन या ठिकाणी हा सध्याला संप सुरू आहे. मात्र 12 जानेवारी संप सुरू आहे, मात्र कोणतीही सरकार दखल न घेत असल्याने या ठिकाणी सरकार जागे करणे थाळीनाद आंदोलन या ठिकाणी सध्याला करण्यात येत आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आशा स्वयंसेविका ज्या आहेत त्या संपामध्ये सामील झालेल्या आहेत. कुठेतरी सरकारचं या ठिकाणी पाहिलं तर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी थाळीनाद आंदोलन सध्याला करण्यात येत आहे. 12 जानेवारी संपावरती आहे, मात्र तोडगा कुठं निघत नाही तिला.
काय म्हणाले?
12 जानेवारी संपावरती आहे, तोडगा कुठं निघत नाहीये.
तोडगा कुठंच निघत नाहीये, उलट आशा वर्करला नोटिसा पाठवल्या जात आहेत कामावून कमी करण्याचं. तुमच्या माध्यमातून मला सरकारला हा प्रश्न विचारायचा आहे का आम्ही कामगाराचा दर्जा मागतोय, कामगाराचा दर्जा नसताना नोटीस कुठल्या धर्तीवर पाठवतायत हे मला सरकारला तुमच्या माध्यमातून विचारायचं आहे. आणि ताबडतोब तोडगा काढावा, नसता सगळा महाराष्ट्र आझाद मैदानावर येऊन तिथं आंदोलन करेल, त्यावेळेला सरकारला कळेल. म्हणून थोडक्यात तोडगा सरकारने विनंती करते तुमच्या माध्यमातून सरकारला पुन्हा एकदा की ताबडतोब तोडगा काढून आज जे काही बजेट आहे त्या बजेटमध्ये आमच्या आशा वर्करसाठी काही आलं तर आम्ही आजच्याच आमचा संप मागे घेऊ आणि नाही आलं तर संप पुढे कंटिन्यू ठेवू, हे मला तुमच्या माध्यमातून सांगायचं.
आजच्या बजेटमधून अपेक्षा आहे तुम्हाला, पण मात्र सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे, वारंवार ह्या मागण्या आंदोलन करावा लागत आहे असं दिसलं आहे.
वारंवार मागण्या म्हणजे आंदोलनाच्या दरम्यातून आंदोलनाच्या माध्यमातूनच करावं लागत आहे. कारण असं आहे की काम करायला नंबर 1 आशा आहे, नागरिकाचं आरोग्य अबाधित ठेवायला आशा आहे, महिलांचं आरोग्य अबाधित ठेवायला आशा आहे. परंतु आशांना जर कधी पोटा पाण्याचा प्रश्न थोडासा मानधन द्या म्हटलं, किमान वेतन द्या म्हटलं तर सरकारला ऐकू येत नाही. प्रत्येक वेळेला आम्हाला आंदोलनच करावं लागतंय. तर सरकारने मनाला समजून या गोष्टीचा कामगाराचा दर्जा देऊन टाकावा, म्हणजे हा प्रश्न मिटून जाईल. आणि असं जर आज केलं, कामगाराचा दर्जा दिला आणि वाढीव मानधनाचा जीआर काढला तर आम्ही अभिनंदन करू या सरकारचं तुमच्या माध्यमातून आणि संप मागे घेऊ, एवढं मला सांगायचंय.
सरकार काम जास्त देत आहे आणि म्हणजे मोबदला कमी देत आहे.
हो, अगदी बरोबर आहे. सरकार आमच्याकडून काम भरपूर करून घेत आहे, परंतु मोबदला द्यायची टाइम आला तर सरकार अंगकाडूपणाचं लक्षण करते. पण अशा ह्या सरकारला आम्हाला वारंवार संप करावा लागत आहे. जर कबूल केलं होतं, जर ग्वाही दिली होती तर का आमचा जीआर काढला नाही, का आम्हाला दुबारा संप करण्याची वेळ आली? आणि असं जर सरकारने आमच्या मनावर घेतलं नाही तर आम्ही हे काम बंद आंदोलन असंच चालू ठेवू. प्रत्येक आमच्या आशांना इतकं बर्डन आहे कामाचं, ऑनलाईन काम जे काही काम येईल ते आशांच्याच डोक्यावर असतं, जे काही सर्वे येईल तो आशांच्याच डोक्यावर असतो. काम मात्र करून घेतलं जातं आणि जेव्हा मागणी आमची छोटीशी मागणी आहे ती सरकार पूर्ण करत नाही, मग का आम्ही काम करावं, का आम्ही काम बंद आंदोलन करू नये? हा आमचा न्याय. आणि जेव्हा आम्ही काम बंद आंदोलन करतो तेव्हा अधिकाऱ्यांच्या धमक्या येतात की तुम्हाला कामावर काढून टाकू, तुम्हाला कामावर ठेवणार नाही, दुसरी भरती करू. एवढं सोपं आहे का? 20-20 वर्षापासून आज आम्ही काम करत आहोत तुटपुंच्या मानधनावर. का आम्हाला पोट पाणी नाहीये का? आम्हाला लेकरं बाळ नाही आहेत का? या एवढ्या महागाईच्या प्रसंगामध्ये आम्ही कसा आमचं घर संसार चालवायचा? का सरकारने आमचा जीआर काढू नये? का सरकारने आम्हाला न्याय द्यावू नये?
न्याय देऊन का नाही असं सांगण्यात येतंय. सध्याला किती मानधन तुम्हाला मिळतंय आणि किती असायला पाहिजे होतं?
5 ते 5,500 हजाराचं मानधन आम्हाला भेटतंय, पण आता सरकारने आश्वासन देऊन जर आम्हाला देत नाही तर आम्ही सरकारवर विश्वास कसा ठेवायचा? आणि हे गोल्डन कार्ड आम्ही रात्रंदिवस रात्रीचे कॅम्प लावू लावू काढू राहिलो, यात आम्हाला अजून काहीच बेनिफिट नाही, त्याचं अजून आम्हाला काहीच मानधन भेटलेलं नाहीये. आम्ही रात्रंदिवस काम करू लागलो त्याचं.
रात्रंदिवस काम करताय, कोणतं मानधन मिळत नाही, कसं?
आम्हाला समजा गोल्डन कार्डचे आम्ही रात नाईटचे पण आणि डेचे पण कॅम्प लावायला लावतो, त्यानुसार आम्हाला त्याचा आणखीन एकही रुपया भेटलेला नाहीये. तर शासनाला आम्ही एवढं सांगू इच्छितो की आम्हाला एकही रुपया न देता जर तुम्ही आमच्याकडून जर काम करून घेत असला तर हे आम्हाला जमणार नाहीये. याच्यासाठी आम्ही तीव्र आंदोलन छेडण्यासाठी तयार आहोत आणि आमचं आंदोलनाचा त्यांना तीव्र इशारा देण्यासाठी पण त्यांनी समजा आमच्या जे मागण्या ते लवकरात लवकर पूर्ण करावा.
मागण्या त्या लवकरात लवकर पूर्ण करावा अशीच मागणी या ठिकाणी आहे. तर मात्र आपण जर सर्वात महत्त्वाचा विषय जर पाहिला तर 5 ते 6 हजाराच्या मानधनामध्ये कसं पूर्ण महिनाभराचं घर चालेल असाच प्रश्न या आशा सेविकांपुढे पडलेला आहे. कसं नेमकं 5,000 मानधन मिळतंय, कसं घर चालवताय?
आम्हाला सगळं लेकरं बाळ आहे, समजा मुलांची फीस जास्त वाढलेली आहे आणि घर खर्च खूप वाढलेला आहे, सगळ्या गोष्टीला महागाई पण वाढलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला 5 रुपयामध्ये काहीच मान होत नाही. घर भाडं पण सुद्धा आहे, कारण की किरायाची घर आहे आमची, त्याच्यावरती आमचं काहीच होत नाहीये.
काय सांगाल तुम्ही?
आता सध्या तिथं महागाई खूपच वाढलेली आहे आणि 5,000त काहीच होत नाही आमचं. येण्या जाण्यात पण जास्त जात आणि फुकटची कामं फुकटच करून घेतात. 5,000तच काहीच होत नाही.
म्हणजे 5,000 मानधन आणि त्यातल्या त्यात 5,000 रुपये मानधन आणि त्यातल्या त्यात काम पण जास्त करून घेत आहेत.
हो, फुकटची कामं जास्त करून घेत आहे आमच्याकडून. 5,000 देत आहे आणि फुकटचे काम जास्त घेत आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर 5,000 रुपये फक्त मान देतात. फुकटचे कामही या ठिकाणी या आशा स्वयंसेविकाला जास्त प्रमाणात दिले जात आहेत. 5,000 रुपये मानधन मिळतं, या मानधनामध्ये पूर्ण महिनाभर काम करायला लागतं, त्यातल्या त्यात अजून एक्स्ट्रा पण सुद्धा काम तुम्हाला सरकार देते. काय सांगाल?
काही आम्हाला कसं आहे माहिती का, काम तर सांगता येते, पण ऑनलाईन कामाचा जो आहे तो आमच्यावर खूप दबाव येतोय. काही काही आशांना हे ऐकूनच थंडी, ताप आणि बऱ्याच आशांना त्याच्यापासून बीपी सुरू झाला आहे आणि त्यांचा थरकाप झाल्यामुळे त्यांची जी शारीरिक स्थिती आहे ती व्यवस्थित राहिलेली नाहीये, कारण ते ऑनलाईन काम करायला दबाव आणताय आमच्यावर. आणि आमच्यातले बऱ्याचपैकी असे जे आहे ते शिकलेले नाहीये, तर त्यांना ऑनलाईन काम करायचं म्हटल्यावर जरा भीती वाटते त्यांना.
सरकार बळजबरी काम करायला लावतं समजा.
हो, बळजबरी काम करायला लावतंय.
बळजबरी काम.
ग्रामपंचायतला लेटर देतात सरकार, आशांना काढून टाका ग्रामस्तरावरून यांना, म्हणजे आमची नियुक्ती ग्रामपंचायतने केलेली आहे, तर आम्हाला वरून असं प्रेशर टाकता का ग्रामपंचायतला आम्ही लेटर देऊ, तुम्हाला कामावरून खाली करून टाकू.
म्हणजे आपण जर पाहिलं तर या ठिकाणी दबाव आणण्याचं कामच या ठिकाणी केलं जात आहे. तुम्ही सांगताय की वरिष्ठ अधिकारी दबाव टाकतात का?
वरिष्ठ अधिकारी दबाव टाकताय की ऑनलाईन काम करावंच ऑनलाईन काम करावं लागन, नाही ऑनलाईन काम केलं तर कामावून काढण्यात येईल, असं दबाव टाकताय.
काय दबाव टाकतात? निश्चित आपण जर पाहिलं तर वरिष्ठ अधिकाऱ्याकडून सुद्धा या आशा स्वयंसेविकांना दबाव टाकला जात आहे आणि कामावर लवकरात लवकर हजर व्हा असं देखील सांगितलं जात आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय हाच या ठिकाणी आहे, कारण की 5,000 रुपयामध्ये पूर्ण महिनाभर हे काम करावं लागतं. त्यातल्या त्यात सरकार अजूनही दुसरे कामं देते, वरिष्ठ अधिकारी दुसरे कामं देते, ते सुद्धा काम करावं लागतं. म्हणूनच कुठेतरी दरमहा जे मानधन वाढीव मानधन देण्यात याचा GR काढण्यात यावा, सरकारने याकडे लक्ष देण्यात यावं, म्हणून आज छत्रपती संभाजीनगर शहर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे थाळीनाद आंदोलन सरकारचं विधी करण्यासाठी या ठिकाणी करण्यात येत आहे आशा स्वयंसेवक. मात्र सरकार या आंदोलनातून जागं होईल का आता असंच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी देव राजाळे, छत्रपती संभाजीनगर.